मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचताय. आजच्या एपिसोडवरून तर नक्कीच कळालेलं आहे की शो हा येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये बंद होणार आहे. तुम्ही बघा, निलेश साबळेंनी जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा बऱ्याच वेळेस हे मुद्दे समोर आले की तुम्ही बाहेर गेल्यावर असं करणार का, बाहेर गेल्यावर तसं करणार की, किंवा बाहेर गेल्यावरती तुमचं तेच नातं राहणार का. It means खरं शो आता लवकर बंद होणार आहे, कारण हे प्रश्न किंवा ही पत्रकार परिषद आपण बिग बॉसच्या इतिहासामध्ये पाहिले तेव्हाच घेतली जाते जेव्हा शोला बंद व्हायला दोन किंवा तीन आठवडे असतात. आणि आज ज्याप्रमाणे सगळ्या पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि सगळ्या बाजू मांडल्या त्याच्यावरून तर एवढं समजतंय की शो हा खरंच बंद होणार आहे. त्याचं कारण शो चर्चेत येणं वेगळं आणि शोला हेट मिळणं वेगळं. आपण जर दररोज पाहिलं तर कलर्स मराठीचा प्रोमो आल्यानंतर तर त्याच्याखाली हॅशटॅग बायकॉट बिग बॉस असे खूप सारे हॅशटॅग जे आहे ते व्हायरल होतात आणि त्याच्यामुळे शोला हेटही खूप मिळतोय. आणि एका न्यूजमध्येही समोर आलेलं आहे की बिग बॉसला असे धमक्यांचे मेलसुद्धा खूप यायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळेच कदाचित रितेश भाऊनी जे आहे ते स्वतःचं करिअरसुद्धा त्यांना आहे, कारण त्यांच्या फिल्म्स महाराष्ट्रामध्ये जास्त चालतात. बऱ्याच वेळेस आपण कमेंट पाहिले की तुमच्या मूवीज आता महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत असं काही जे आहे ते श्रोते म्हणत होते. त्याच्यामुळे जे आहे ते रितेश सरनी सुद्धा शोमधून बॅकआउट घेतलेला आहे आणि त्याच्यामुळेच कळतंय की आता शो हा लवकरच बंद होणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.